नमस्कार, मी प्राची साळुंखे बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि आता आपण घेणार आहोत महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा स्पीड न्यूजमधून. राज्यपाल नियुक्त सदस्यांच्या यादीवर उद्या सुनावणी होणार आहे, परंतु बारा विधान परिषद सदस्यांची यादी नेमकी कुठे आहे असा सवाल केला जात असून राज्यपाल सचिवालयाकडे यादी आहे की नाही असाही प्रश्न उपस्थित होतोय. अनिल गलगले यांच्या अपिलावर उद्या सुनावणी होणार असून माहिती अधिकारांतर्गत अपिलावर ही सुनावणी होणार आहे. त्यामुळे उद्याच्या निर्णयाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. सर्वसामान्यांना आणखी काही दिवस लोकलची प्रतीक्षा करावी लागणार आहे. मुंबई जोवर लेव्हल एक मध्ये येत नाही तोवर लोकलबाबत कोणताही निर्णय घेतला जाणार नसल्याची माहिती मंत्री विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. मोर्चे काढून काहीच निष्पन्न होणार नाही, या प्रकरणी संसदेत प्रश्न उचलण्याची गरज असल्याचं अशोक चव्हाण यांनी नांदेड या ठिकाणी बोलताना म्हटलेलं आहे आणि यालाच उत्तर देत आमदार विनायक मेटे यांनी अशोक चव्हाण यांच्यावर निशाणा साधलाय. चव्हाण सत्तेत असल्याने मुक्ताफळ उधळतायत. चव्हाण यांच्यामुळेच मराठा आरक्षण गेलं, त्यांच्या एवढं समाजाचं वाटोळं कोणीच केलं नाही, एवढं करून सुद्धा त्यांना शहाणपण सुचत नसल्याचं आमदार मेटे यांनी म्हटलंय. छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती उदयनराजे यांच्यामध्ये आज भेट झाली आहे. यावेळी दोन्ही राजेंनी गळाभेट देखील घेतली आहे. तसंच आरक्षणासह इतर मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती मिळते. अजित पवारांनी कोल्हापुरात शाहू महाराजांची भेट घेतली आहे. अजित पवार आणि शाहू महाराज यांच्या भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय. न्यू पॅलेसवर दोघांमध्ये चर्चा झाली आहे, तर मराठा आरक्षणासंदर्भात ही भेट झाल्याची माहिती मिळते. बारामतीत सोलापूरचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. शरद पवारांना भेटल्यावर ऊर्जा मिळत असून आधार मिळत असल्याचं यावेळी भरणे यांनी म्हटलंय. तर या भेटीतील कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याची माहिती देखील दत्तात्रय भरणे यांनी दिली आहे. तर राज्यातील नवशिके वाहन चालकांना आता ऑनलाईन लर्निंग लायसन्स मिळणार आहे. राज्य सरकारने हा उपक्रम आजपासून सुरू केला आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या उपक्रमाचा आज शुभारंभ करण्यात आला आहे. तसंच रत्नागिरी जिल्ह्याला अतिमुसळधार पावसामुळे रेड अलर्ट घोषित करण्यात आलं असल्याचं परिवहन मंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल परब यांनी म्हटलंय. एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी जिल्ह्यातील आरोग्य विभागातील कर्मचारी रिक्त पदे लगेच भरावीत यासाठी याचिका दाखल केली आहे. नुसती याचिका दाखल केली असं नाही, तर ते आपली बाजू वकील न लावता स्वतःच कोर्टात मांडतायत. राजकीय भाषण करणं सोपं आहे, विधानसभा लोकसभेत भाषण मुद्दे मांडणं सहज जमतं, मात्र मुख्य न्यायाधीश समोर बोलणं थोडं अवघड आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. भारतातील हे एकमेव उदाहरण आहे, खासदार जो वकील नाही तो स्वतः आपल्या याचिकेवर कोर्टात बाजू मांडताना पाहायला मिळतोय.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा आज त्रेपन्नावा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दरवर्षी त्यांच्या कृष्णकुंज या निवासस्थानी कार्यकर्त्यांची रीघ लागते. परंतु कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांनी मागील वर्षीप्रमाणे यंदाही वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान कृष्णकुंजवर खास सजावट करण्यात आली आहे. तसंच कोरोना पार्श्वभूमीवर वाढदिवस साधेपणाने साजरा करावा असं आवाहन राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना केलंय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचा आज त्रेपन्नावा वाढदिवस आहे. हा दिवस तिकडे नाशिककरांना अचानक सुखावून गेलाय. त्रिंबक नाका चौकातील पेट्रोल पंपावर नियमित पेट्रोल भरायला आलेल्या वाहन चालकांना फार मोठा दिलासा मिळालाय. सध्या नाशकात पेट्रोल एका लिटरला एकशे सहा रुपये आहे. त्यांना चक्क त्रेपन्न रुपयांचा डिस्काउंट मिळालाय. नाशिकमध्ये मनसेनं चक्क त्रेपन्न रुपये डिस्काउंटचं कुपन दिल्यानं हा दिलासा मिळालाय. याची माहिती मिळताच नाशिककरांनी पेट्रोल भरण्यासाठी गर्दी केली आहे. तर मुंबईतील दादर बाजारपेठेत नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे. कोरोना निर्बंध शिथिल करण्यात आल्यानंतर दादर मार्केट परिसरात नागरिकांची वर्दळ वाढली आहे. बेस्ट प्रवासी वाहतूक शंभर टक्के आसन क्षमतेनं सुरू आहे. तर दुसरीकडे मात्र मुंबईतील रेल्वे वाहतूक अजूनही अत्यावश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांसाठीच सुरू आहे. सध्या कोरोनाची दुसरी लाट ओसरली आहे. या लाटेदरम्यान महाराष्ट्रात लागू केलेल्या लॉकडाऊनमुळे उपनगरीय लोकल ट्रेन सर्वसामान्य नागरिकांसाठी बंद करण्यात आली होती. तसंच मुंबईत बेस्ट सोबतच एस टी महामंडळाच्याही काही गाड्या धावत होत्या. आता या गाड्यांची सेवा आजपासून थांबवण्यात येते अशी माहिती परिवहन मंत्री अनिल परब यांनी ट्विटच्या माध्यमातून दिली आहे. तर पुण्यात आजपासून कोरोना निर्बंध आणखी शिथिल करण्यात आले आहेत. मॉल्स आणि दुकानं आजपासून खुली होत आहेत. तसंच इतर दुकानांच्या वेळेतही संध्याकाळी सात वाजेपर्यंत वाढ करण्यात आली आहे. तर रेस्टॉरंट्स आणि हॉटेल्स तसंच बार रात्री दहा पर्यंत पन्नास टक्के क्षमतेनं खुली राहणार आहेत. यासोबतच वाचनालय, क्लासेस देखील सुरू होत आहेत. उद्यानं आणि स्पोर्ट्स देखील दोन वेळा खुली ठेवण्यास परवानगी देण्यात आली आहे. तर चित्रपटगृह, नाट्यगृह बंदच राहणार आहेत. पुण्यात आजपासून मॉल्स देखील सुरू झाले आहेत. कोरोना लॉकडाऊन उठल्यानंतर पहिल्या दिवशी मॉल्समधील कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. तर नागपुरात इंडोअर स्टेडियम सुरू करण्याला परवानगी देण्यात आलेली आहे. आजपासून इंडोअर स्टेडियम सुरू झाले आहेत. कोरोनाचा आढावा घेतल्यानंतर शहर आणि जिल्ह्यातील इंडोअर स्टेडियम सुरू करण्याला परवानगी देण्यात आली असून शनिवारी महापालिका आयुक्त राधाकृष्णन बी आणि जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी आदेश जारी केले आहेत. या निर्णयामुळे खेळाडूंना मोठा दिलासा मिळालाय. दरम्यान धार्मिक स्थळं आणि जलतरण तलाव तुर्तास बंदच राहणार आहेत. तर सोलापूर महानगरपालिका हद्दीतील निर्बंध शिथिल करण्यात आले आहेत. मात्र ग्रामीण भागातील निर्बंध जैसे थेच ठेवण्यात आले आहेत. कारण सोलापूर ग्रामीणमधील पॉझिटिव्हिटी रेट पाच टक्क्यांपेक्षा जास्त आहे. त्यामुळे सकाळी सात ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत दुकानं उघडी ठेवण्यात येणार आहेत. तर सोलापूर महानगरपालिका हद्दीतील सर्व निर्बंध हटवण्यात आले आहेत. त्यामुळे सोलापूर शहरातील सर्व व्यवहार सुरळीत आहेत.
बुलढाणा जिल्ह्यात आजपासून अनलॉक होत आहे. बुलढाण्यात सर्व दुकानं आणि मॉल्स उद्यापासून पूर्णपणे सुरू राहणार आहेत. तसंच चित्रपटगृहही पूर्ण वेळ खुली ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी एस राममूर्ती यांनी दिलेत. मास्क, सॅनिटायझर आणि सामाजिक अंतर या त्रिसूत्रीचं मात्र पालन करणं नागरिकांना बंधनकारक असणार आहे. पण नागरिकांनी आजच बाजारपेठेत गर्दी केल्याचं पाहायला मिळालं आहे. तर वाशिम जिल्ह्याचा पॉझिटिव्हिटी रेट दोन पूर्णांक पंचवीस टक्क्यांपर्यंत आलाय. त्यामुळे वाशिमचा लेव्हल एक मध्ये समावेश होतोय. त्यामुळे आता वाशिममधील निर्बंध हटवण्यात आले आहेत. सर्व दुकानं नियमित सुरू ठेवण्यास मुभा देण्यात आली आहे. मॉल, सिनेमागृह पन्नास टक्के क्षमतेनं सुरू करण्यास मुभा मिळाली आहे. तसंच हॉटेल्स, रेस्टॉरंट्स देखील सुरू झालेत. वाशिम जिल्ह्यातील जिम, सलून, ब्युटी पार्लर, स्पामध्ये ग्राहकांची गर्दी होऊ नये म्हणून टोकन पद्धतीचा वापर करण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या. परभणी जिल्ह्यात कोरोनाचा धोका कमी झालाय. परभणी तिसऱ्या टप्प्यामध्ये असल्यानं सोमवार ते शुक्रवार पर्यंत संध्याकाळी चार वाजेपर्यंत बाजारपेठ सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे. मागच्या आठवड्यापासून जिल्ह्यातील बाजारपेठ सुरू झाली आहे. बाजारपेठेमध्ये नागरिकांची मोठ्या संख्येनं गर्दी होताना पाहायला मिळत होती. तर जीवनावश्यक वस्तूसोबतच इतर दुकानांवरही नागरिक मोठ्या संख्येनं गर्दी करतात आणि त्यामुळेच नागरिकांना कोरोनाचा विसर पडलाय की काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कोरोना पॉझिटिव्हिटी दर पाच टक्केहून कमी आहे. मार्चपासून कोरोना रुग्णांची संख्या घटते आहे. गेल्या चोवीस तासात वीस रुग्ण आढळले आहेत. तर नांदेडमध्ये गेल्या पाच दिवसात एकाही रुग्णाचा मृत्यू झालेला नाहीये. एक जूनपासून नांदेड जिल्हा अनलॉक आहे, पण नियम शिथिल झाल्याने बाजारपेठेत पुन्हा गर्दी वाढली आहे आणि नागरिकांना कोरोनाचा विसर पडल्याचं दिसतंय. नवी मुंबईतील बेलापूर किल्ल्याच्या बुरुज शनिवारी ढासळला होता. किल्ल्याचा बुरुज संततधार पावसाने जरी कोसळला असला तरी त्याला भ्रष्टाचाराची किनार जोडलेली असल्याचा आरोप भाजपा आमदार मंदा म्हात्रेंनी केलाय. अठरा कोटी खर्चून किल्ल्याची दुरुस्ती सुरू होती, मात्र ठेकेदाराने या कामामध्ये टक्केवारी मागितल्याने गेले एक वर्ष किल्ल्याची डागडुजी थांबली होती. तर काही राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी मंत्र्यांना संपर्क साधून काम बंद पाडल्याचा आरोप मंदा म्हात्रे यांनी केलाय. सोलापूर जिल्ह्यातही हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. तर मावेश त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांवरही अतिवृष्टीचं आसमानी संकट आहे. कालपासून सोलापूर जिल्ह्यातील विविध तालुक्यात पावसाची संततधार पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे स्वरूप, शेततळ्याचं स्वरूप आता इथल्या शेताला प्राप्त झालं. पंढरपुरातील माळशिरस तालुक्यात जोरदार पाऊस झाला आहे. तर विझोरी पाटी या ठिकाणी पंढरपूर पालखी महामार्गावर सुमारे चार फूट पाणी साचलं होतं, त्यामुळे वाहतूकही खोळंबली होती. तर वेळा वेळापुरात मध्यभागी असलेल्या ओढ्याला पूर आलेला पाहायला मिळतोय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. या पुराचं पाणी ओढ्याच्या कडेला असलेल्या घरांपर्यंत देखील पोहोचलंय.
तर नाशिकमधून एक महत्त्वाची बातमी आहे. त्र्यंबकेश्वरच्या हरिहर गडावर गर्दी पर्यटकांकडून केली जाते. कोरोनाचे नियम धाब्यावर बसवले जात असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. परवानगी नसतानाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी उसळली आहे. पर्यटकांचा उत्साहीपणा हा अतिशय धोक्याचा ठरणार आहे असं म्हणायला हरकत नाही. पोलीस बंदोबस्त असतानाही या ठिकाणी तुफान गर्दी पाहायला मिळते. तर अमरावती जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून समाधानकारक पाऊस सुरू आहे. काही भागात शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. अमरावतीत सोयाबीन कपाशीची पेरणी करण्यात आली आहे. तर साधारण तेरा एकरावर सोयाबीन आणि कपाशीची पेरणी करण्यात आली आहे. अमरावती जिल्ह्यात बोगस बियाण्यांची विक्री होत असल्याचं समोर आलंय. तर अंजनगावात शिंगी इथं कृषी विभागाच्या पथकानं धाड टाकून H D B T cotton या कंपनीचं कपाशीचं बोगस बियाणं जप्त करण्यात आलेलं आहे. एक हजार आठशे एक्क्याण्णव पाकिटं या बियाण्यांची जप्त जप्ती करण्यात आली आहे. तब्बल पंधरा लाखांची बोगस बियाणं जप्त करण्यात आले. ब्रेकनंतर आपलं स्वागत आहे आणि पुन्हा एकदा आपण घेणार आहोत उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. माझं गाव कोरोनामुक्त या अभियानांतर्गत कोरोनाचा प्रसार नियंत्रित करण्यासाठी प्रतिबंधात्मक नियम पाळण्यासोबतच कापशी गावातील पंचेचाळीस गावांवरील आणि दिव्यांगांचे लसीकरण प्राधान्यानं करण्यात आलंय. कापशी रोड ग्रामस्थांनी कोरोनाला हद्दपार करण्यासाठी सरपंच अंबादास उमाळे यांनी प्रयत्न केले आहेत. त्यांच्याशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे खुद्द मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाणून माहिती घेतली आहे. माजी मंत्री महादेव जानकर यांनी मनमाडपासून जवळ असलेल्या अंकाई किल्ल्यावरील अगस्ती मुनींच्या आश्रमात दोन दिवस मुक्काम केला आहे. यावेळी त्यांनी किल्ल्यावर असलेले प्रभू रामचंद्र ऋषी अगस्ती मुनींच्या मंदिर ठिकाणी जाऊन दर्शन घेतलंय. शिवाय महंत ज्ञानगिरी बाबांसोबत मनसोक्तपणे त्यांनी गप्पा मारलेल्या आहेत आणि ह्या गप्पा मारून किल्ल्याची माहिती देखील जाणून घेतली आहे. विशेष म्हणजे महादेव जानकर यांनी त्यांच्या या मुक्कामाबाबत गुप्तता पाळली आहे. हिंगोलीतील सेनगावजवळ भीषण अपघात झालाय. पुलाच्या खड्ड्यात गाडी पडून चार जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. हे चौघ जण लोणार तालुक्यातील खळेगाव आणि पळखेडा इथले रहिवासी होते. गाडी खड्ड्यात पडल्यावर पाण्यात गुदमरून चार जणांचा जागीच मृत्यू झाला. इथं पुलाचं काम सुरू होतं, मात्र कोणताही बोर्ड या ठिकाणी लावलेला नव्हता आणि त्यामुळेच ही दुर्घटना घडली आहे. नुकत्याच जन्मलेल्या मुलीला निर्दयी मातेनं काटेरी झुडपात फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. देवळाच्या वासोळ गावामध्ये ही घटना घडली आहे. कुत्र्याने या नवजात मुलीच्या पायाला चावा घेऊन जखमी केलाय. बाळाचा रडण्याचा आवाज आल्याने एका ग्रामस्थाने घटनास्थळी धाव घेऊन बाळाला रुग्णालयात दाखल केलंय. दरम्यान बाळाची प्रकृती स्थिर असून पोलीस बाळाच्या आईचा शोध घेतात. मुंबई गोवा महामार्गाची प्रचंड दुरावस्था झाली असून खासदार सुनील तटकरेंनी कोलाड ते नागोठाणे महामार्गाची पाहणी केली आहे. यावेळी त्यांनी नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांची कान उघाडणी देखील केली आहे.
अकोल्यातील अकोट तालुक्यामधील वडाळी देशमुख परिसरामध्ये झालेल्या वादळी पावसामुळे फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वादळी पाऊस आणि गारपीट यामुळे लिंबू, पपई, केळी ही झाडं उन्मळून पडली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या फळबागाचं होत्याचं नव्हतं झालंय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. झालेल्या नुकसानाचे तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर शहादा रस्त्यावर एका मुलीवर बलात्कार करून तिचा खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शिरपूर शहरातील निमझरी नाका परिसरात झाडाझुडपांमध्ये एका अठरा वर्षीय तरुणीचा मृतदेह आढळून आला होता. सुरुवातीला या घटनेला आत्महत्येचं स्वरूप देण्याचा प्रयत्न संशयितांनी केला होता. मात्र पोलिसांनी शिताफीने तपास करत ही आत्महत्या नसून बलात्कारानंतर खून केला गेल्याचं शोधून काढलंय आणि या प्रकरणी पोलिसांनी तरुणीवर बलात्कार करून तिचा खून करण्याच्या करणाऱ्या चौघा संशयितांना ताब्यात घेतलंय. गेल्या दोन दिवसांच्या पावसामुळे नांदेडमधील सहस्त्रकुंड धबधब्याला मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. विदर्भ आणि मराठवाड्यातून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर हा धबधबा आहे. दोन दिवसांच्या पावसामुळे पैनगंगा दुथडी भरून वाहते, तर नदीला पाणी आल्या वाढल्याने सहस्त्रकुंडचा धबधबा देखील चांगलाच खळखळायला लागलाय. धबधब्याच्या तीनही धारा ओसंडून वाहू लागल्या आहेत. पावसाळ्यात हा धबधबा पाहण्यासाठी इथे पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होत असते, पण मागील दोन वर्षांपासून कोरोनामुळे इथे पर्यटकांना प्रवेश दिला जात नाही. मराठा समाजाचे आरक्षण सर्वोच्च न्यायालयात रद्द होण्यास महाविकास आघाडी सरकारच जबाबदार असून राज्य शासनाने केंद्राकडे बोट न दाखवता पाच जुलैपूर्वी स्वतःच्या हातात असलेलं रिट पिटिशन, मागासवर्ग आयोग, मराठ्यांच्या विद्यार्थ्यांना फी सवलत, प्रवेश आरक्षण, वसतिगृह, उद्योग कर्ज आणि याबाबत निर्णय घ्यावा, अन्यथा पावसाळी अधिवेशन होऊ देणार नाही, असा इशारा शिवसंग्रामचे अध्यक्ष आमदार विनायक मेटे यांनी दिलेला असून सत्ताधारी आणि विरोधी मराठा आमदारांनी आपापल्या परीने प्रयत्न करावेत आणि निर्णय न झाल्यास सहकार्य करावं असं आवाहन देखील मेटेंनी केलं आहे. आणि यासोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. मात्र महत्त्वाच्या बातम्यांचे अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवण्यासाठी न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीचंच आणि महत्त्वाचं आवाहन, प्रशासनाने आणि शासनाने आखून दिलेल्या सर्व नियमांचं पालन करा. घरातून बाहेर पडू नका. घरातून बाहेर पडण्याची वेळ आलीच तर मास्क लावायला विसरू विसरू नका आणि मास्क लावल्यानंतर ते व्यवस्थित लावलं गेलंय की नाही हे देखील व्यवस्थित चाचपळून बघा. आपलं नाक आणि तोंड व्यवस्थित झाकले गेले की नाही हे देखील तपासून बघा आणि आपली काळजी घ्या. नमस्कार.